चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
नमस्कार, मी इंद्रायणी अमरसिंह पाटील. आमच्या राजर्षी शाहू विकास आघाडीचे सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्वेता काळे या सर्वांना आपण मी विनंती करते की शहरवासियांना आपली विकासाची गंगा पुढं सुरू राहण्यासाठी आमच्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने विजय करावे असं मी सगळ्यांना आव्हान करते.
मी सौ श्वेता विश्वास काळे, राजर्षी शाहू विकास आघाडीतर्फे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे आणि सर्व शिरोळच्या मतदारांना, नागरिकांना ही विनंती आहे की आमच्या राजर्षी शाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांना तुम्ही प्रचंड मतांनी विजयी करा. राजर्षी शाहू आ- विकास आघाडीची विकासाची परंपरा अमरसिंह पाटील काळे यांनी पाच वर्षांपासून चालू केली. ही परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी तुम्ही आम- आमच्या पॅनलच्या सर्व कर्तबगार व उच्च शिक्षित अशा उमेदवारांना निवडून द्यावे ही माझी नम्र विनंती आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.